आज आपल्याला एक भाषिक खेळ किंवा शब्द खेळ शिकायचा आहे आणि त्या खेळाचं नाव आहे जिभेची वळकटी. काय नाव आहे रे? जिभेची वळकटी. काय आहे हा खेळ? मी तुम्हाला एक शब्दसमूह सांगणार आहे आणि तो शब्दसमूह तुम्ही प्रत्येकानं न अडखळता न थांबता तो म्हणून म्हणायचे आपल्याला. काय म्हणायचं आहे? न अडखळता न थांबता म्हणायचं आहे. आणि जो अडखळेल तो बाद होईल. बाद होईल म्हणजे काय होईल रे? आउट होईल, बाहेर होईल. त्यानं बाहेर बसायचं, येऊन लगेच बाजूला बसायचं. आणि जो न अडखळता न थांबता म्हणेल तो या खेळामध्ये जिंकेल. तर मी असे दोन चार शब्दसमूह घेणार आहे आज. तर सुरुवातीला मी तुम्हाला एक शब्दसमूह सांगते, बघा नीट ऐकायचं आहे. तनुजा काय करते तो नीट व्यवस्थित ऐकायचं आहे आणि तो आपल्याला प्रत्येकाने म्हणून दाखवायचं. मी प्रत्येकाला सांगणार आहे, सगळ्यांनी एकत्र म्हणायचा नाही. मग काय म्हणायचं आपल्याला? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड असं म्हणायचे. म्हणलं की तुझ्यापासून सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड असं म्हणायचे. हा,
कच्चा पापड पक्का पापड.
बस खाली. हा, तू म्हण ग.
कच्चा पापड
बस खाली. हा, तू.
कच्चा पापड.
हा, न अडखळता न थांबता म्हणायचे ना. आपले अट काय आहे? न अडखळता न थांबता म्हणायचं, थांबायचं नाही. हा हा, म्हण कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. हा,
कच्चा पापड.
बस खाली. हा,
कच्चा पापड पक्का पापड.
बस खाली. हा,
कच्चा पापड कप्पा.
हा, बस खाली. हा,
कच्चा पापड पक्का.
हात खाली कर. हा, म्हण ग तू समृद्धी.
कच्चा पापड कप्पा पापड.
बस खाली. हा,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
छान छान, टाळ्या वाजवायला. हा, बस आणि बस आता. छान. काय धनश्री ना तुझं? हा, धनश्री बघा आजच्या खेळामध्ये धनश्री जिंकली, पण आणखीन हिचा वयोगट लहान आहे, थोडं जास्त वेळ म्हणायचं होतं आपल्याला. तू म्हण ग.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
पप्पा नाही, पक्का पापड. हा, चल तू बस खाली. हा, तू म्हण आता.
कच्चा पापड पक्का पापड.
तू बसली का दीपाली? चल चल प्रिया म्हण. चला चला चला. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
पप्पा पप्पा नाही, बस खाली. हा, चल.
कच्चा पापड पक्का पापड.
बघा, त्याच्यामुळे काय होतं रे आपलं? आपल्याला एखादा शब्द समूह न अडखळता, न थांबता आपल्याला म्हणता येतो. बरोबर आहे? आलं का म्हणता तुम्हाला? नाही. तर धनश्रीनं 3-4 वेळेस म्हटलं. तिच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, टाळ्या अशा नाही वाजवायच्या पुढच्या वेळेस, 3 टाळ्या वाजवायच्या. हा, आता परत उभे राहा गोल, आणखीन गोल उभे राहा सगळे. हा, गोंधळ न करता उभे राहा. हा, इकडे या तुम्ही दीपाली, तुम्ही या. गोंधळ न करता उभे राहा सगळे. हा हा, तनुजा तुला मॅडम द्यायचंय. हा, हो हो. आता दुसरा शब्द समूह बघा. आताचा कोणता होता शब्द समूह? हा, हा शब्द समूह लक्षात ठेवायचा आणि घरी जाऊन प्रॅक्टिस करायची त्याची. आणखीन आपण एखाद्या दिवशी नंतर हा खेळ घेऊ. आता बघा, दुसरा शब्द समूह आहे कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई. हा, आनंदापासून सुरुवात आता.
कच्ची पपई पक्की पपई,
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई.
कच्ची पपई पक्की
हा, तू म्हण.
कच्ची पपई पप्पी पपई.
आउट झाले, खाली बसा. हा, कच्ची पपई पक्की पपई.
मॅडम पिक्की म्हणायला होती.
हा,
कच्ची पपई पक्की पपई.
ए थांबा.
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई.
छान, टाळ्या वाजवायच्यासाठी. हा, मग तन्मय जिंकली बघा. बस खाली तो. हा, उभे राहा तू, उभे राहा, तू जिंकलीस ना. हा, तू उभे, तू म्हण ग.
कच्ची पपई,
बस खाली. हा
पक्की पपई.
हा, एकदाच नाही म्हणायचं, भरपूर वेळेस म्हणायचे ना.
कच्ची पपई पक्की पक्की.
बस खाली. हा,
कच्ची पपई पक्की पक्की पपई.
बस खाली. हा
कच्ची पपई,
हा, बस खाली. हा,
कच्ची पपई पक्की कच्ची पपई पक्की पपई.
बस खाली. हा, बस खाली.
काय म्हणायचं मॅडम?
हा, धनश्री तू उभा राहा समोर.
मॅडम काय म्हणायचं?
हा हा, इथे या समोर या इथं. कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई. हा
कच्ची पपई पिक्की पपई.
हा,
कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पिक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई.
पक्की नाही, पक्की. हा, आता परत एकदा धनश्रीसाठी सगळ्यांनी तीन टाळ्या वाजवा, तीन.
हा, शब्द समूह आहे का? मोठं मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं. हा,
मोठं नाणं नाणं लहान नाणं.
खूप वेळेस म्हणायचंय. हा, कंटिन्यू म्हणायचंय.
मोठं नाणं लहान नाणं.
हा, म्हण
मोठं नाणं लहान नाणं.
आणखी म्हण, थांबायचं नाही. हा,
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
छान छान. मल्हारी, टाळ्या वाजवा. हा, आता तू म्हण रे.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
हो,
मोठं नाणं लहान नाणं.
फास्ट म्हणायचं. हा
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
हा, मयूरसाठी पण टाळ्या वाजवा.
मोठं नाणं.
हा, तू म्हण ग. हा, हा, पुढं.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
बस खाली, चुकलं.
मोठं नाणं लहान.
मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं.
मोठं नाणं लहान.
लहान नाही, नाणं नाणं.
मोठं नाणं लहान नाणं.
इकडे या, तू इकडे. हा, लहान नाही ग, नाणं नाणं, पैसे नाणं.
मोठं नाणं लहान.
हा हा हा
मोठं नाणं लहान.
हा, नीट म्हणायचं व्यवस्थित. पाय उभं, पाय.
मोठं लहान. मोठं नाणं मोठं
समोर पाठीमागे सरका अनन्या.
मोठं नाणं.
हा, तू म्हण धनश्री.
मोठं नाणं लहान लहान. मोठं नाणं लहान लहान. मोठं नाणं लहान लहान.
लहान नाही, नाणं.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान लहान. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
हा, नाही चुकलं. हा, यावेळेस चुकली तू. हा हा, पुढं समृद्धी, हे नंदिनी.
मोठं नाणं लहान लहान. मोठं
लहान नाही ग, नाणं. हा, बस खाली. हा, पुढं.
मोठं लहान लहान लहान.
का मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं.
मोठं लहान लहान लहान.
हा, तूच म्हणले. हा,
मोठं लहान लहान.
लहान नाही, बस खाली. हा हा हा, अनन्या.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं.
छान छान. अनन्या, टाळ्या वाजवा. हा, आता दीपाली.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान लहान.
लहान.
मोठं नाणं लहान नाणं.
हा, थोडं चुकलं. हा दीपाली. हा, प्रिया.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
ए ऐका.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
हा, पलीकडं.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं.
हा, छान. प्रियाचं टाळ्या वाजवा. हा, तू म्हण ग गौरी.
मोठं नाणं लहान नाणं.
हात हलवू नको.
मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं. मोठं नाणं लहान नाणं मोठं नाणं, लहान नाणं मोठं नाणं, लहान मोठं लहान नाणं मोठं नाणं.
हा, थोडं चुकलं शेवटी. हा, छान म्हणली. हा.
मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं, मोठं नाणं लहान नाणं.
हा, छान छान छान. टाळ्या वाजवा आराध्याला. हा, आताचा शब्द समूह काय होता रे? मोठं नाणं लहान नाणं. आणि आता पहिल्यापासून सांगा बर, पहिल्यांदा काय घेतलं होतं? कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड. हा, नंतर हा, कच्ची पपई पक्की पपई. हा, ऐका, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई. पुन्हा पुढचं बघा, ऐका, पिक्की नाही, कच्ची पपई पक्की पपई, कच्ची पपई पक्की पपई. हा, घरी प्रॅक्टिस करायची ह्याची बरं का. म्हणजे आपण आणखीन 2-4 दिवसांनी आणखीन परत ह्याचा सराव घेऊ. आता पुढचं बघा, आता शेवटचं ऐका. काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे. हा, आराध्यापासून सुरुवात. हा,
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे.
तीनदा नाही म्हणायचं, भरपूर वेळेस म्हणायचं. हा,
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे कावळे.
हा, छान. टाळ्या वाजवा तिला. हा, आता तू म्हण म्हणला रे.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे.
बस खाली. हा, पुढं.
काळे काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे.
थांबायचं नाही, फास्ट म्हणायचं. हा, छान म्हणला, पण तू थांबला थोडं. थांबायचं नाही. काळे कावळे थांबू म्हणून थांबायचं नाही.
काळे कावळे गोरे बगळे.
हा, बस खाली. हा, तू म्हण.
काळे कावळे
बस खाली. हा, बस खाली.
काळे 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 कावळे गोरे कावळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे गबळे.
हा, ए, बस खाली. हा, पुढं. बस खाली. ऐका ऐका.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे गबळे.
हा, चुकलं. हा, बस खाली. हा, पुढं.
काळे काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे
बगरे म्हणली. बस खाली. हा,
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे का बस खाली.
बस खाली.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे बगळे.
बगरे का बगळे? हा. हम्म.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे,
बरोबर आहे. हा.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे.
हा. टाळ्या वाजवा, आपण थांबायचं नाही. हा हा, पुढे.
काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे कावळे गोरे बगळे, काळे
ऐका. बगरे, बस खाली. हा.
काळे कावळे गोरे बगळे, काळे काळे नाही काळे बस खाली, बस की खाली.
हा.
कोण दोघी?
आता हा. हा, आता एक सांगू का आणखी? आता मोठं आहे पण ऐकायचं, लक्ष देऊन ऐका. अनन्या जास्त गोंधळ करेल अनन्या. आता मोठे वाक्य बघा, असं जमतंय का बघा.
काय?
बघा, ऐका. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. हा हा. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले.
काळे राळे गोळे काळे.
कोण म्हणून दाखवते व्यवस्थित? नाही तर काय करा. हा. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले.
काळे राळे काळे राळे
काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. बरं, शांत बसा. तिकडे बघा, छान वाटलं का? आता बघा, हा जो भाषिक खेळ आहे आत्ताचा, ऐका, हा जो भाषिक खेळ आहे, या भाषिक खेळामुळे काय होतं, आपल्या शब्दांची आपल्या जिभेचा व्यायाम होतोय. जसं आपल्या शरीराचा व्यायाम असतो की नाही, ह्या भाषिक खेळामुळे आपल्या जिभेचा व्यायाम होतो आणि त्याच्यामुळे आपल्या शब्दांचे उच्चार स्पष्ट होतात. दीपाली, जर एखाद्याला बोलता येत नसेल किंवा व्यवस्थित बोलत नसेल, तोतरं बोलत असेल, त्याने जर अशा शब्दसमूहांचा सराव केला तर निश्चितच त्याचा चांगला परिणाम होईल. तर तुम्ही घरी सुद्धा काय करायचं, अशा ह्याचा प्रॅक्टिस करायची.